तिवसा नगर पंचायतीच्या एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी होत असलेल्या निवडणुकीकरिता एकूण सतरा जागांसाठी ऐंशी उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहे. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्ष सतरा ही जागा स्वबळावर लढवत असून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, युवा स्वाभिमान काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, मनसे, प्रहार व काही अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. वॉर्ड क्रमांक दोन, सात व आठ ही मागास प्रवर्गासाठी राखीव असल्याने येथील निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. तिवसा नगर पंचायतीच्या निवडणुकीकरिता प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर एकवीस डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून बावीस डिसेंबर रोजी मतमोजणी करण्यात येणार असल्याचे निवडणूक आयोगाने जाहीर केले. त्यामुळे विविध प्रभागाकरिता सर्वच राष्ट्रीय पक्षांच्या वतीने आपापल्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले असून सर्व उमेदवारांनी आपल्या प्रभागांमध्ये मतदारांशी संपर्क साधणे सुरू केले आहे. परंतु ओबीसी आरक्षणाला स्थगिती आल्याने निवडणूक होणार की नाही या संभ्रमात सध्या उमेदवार दिसून येत आहे. सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देता येणार नाही असा निर्वाळा दिला आहे. राज्य सरकारकडून ओबीसींच्या आरक्षणासंदर्भात अध्यादेश काढण्यात आला होता, परंतु सुप्रीम कोर्टाने पुढील अध्यादेश येईपर्यंत या अध्यादेशाला स्थगिती दिली. त्यामुळे तिवसा नगर पंचायतीमधील प्रभाग क्रमांक दोन, सात व आठ मधील आरक्षण रद्द झाले आणि त्या प्रभागातील शिवसेना, काँग्रेस, भाजपा, वंचित आघाडी, राष्ट्रवादी आदी पक्षांचे उमेदवार मात्र निवडणूक होणार की नाही या संभ्रमात पडले आहेत. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.